बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाच्या संदर्भात खासदार सुप्रिया सुळे यांनी एक मोठं विधान केलंय. विलिनीकरणाविषयी आधी दिल्लीमध्ये निर्णय होईल याचे संकेतही सुप्रिया सुळे यांनी राष्ट्रवादीमधल्या मासिकाच्या माध्यमातून दिले आहेत. मतभेद असावेत पण मनभेद नसावेत. आठ खासदार नेमका काय निर्णय घेतात ते पाहू अशी सूचक भूमिका सुद्धा सुप्रिया सुळे यांनी मासिकामधल्या लेखाच्या माध्यमातून मांडली आहे. तर सुप्रिया सुळे यांनी आपल्या लेखामध्ये नेमकं काय म्हटलंय ते सुद्धा जाणून घेऊया. अजित पवारांसोबत जाण्यावरती पवार साहेब किंवा जयंतरावांशी कोणतीही चर्चा झालेली नाही. आम्ही कुटुंब म्हणून सोबत असतो. राजकारणामध्ये मतभेद असावेत पण मनभेद नसावेत. आमचे आठ खासदार काय निर्णय घेतील ते पाहूयात. आधी लग्न कोंढाण्याचं, सध्या राष्ट्र, मग नंतर महाराष्ट्राचा निर्णय होईल. आठ खासदार एकत्रित जो निर्णय घेतील तो एकत्रितच असेल. एकत्रीकरणावरती आधी साहेबांना भेटेन, साहेब आणि jayant patil यांच्याशी चर्चा करून त्यानंतर निर्णय घेतला जाईल. दरम्यान ajit pawar यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेण्यासाठी कालमर्यादा नाही असं मोठं वक्तव्य वर्धापन दिनाच्या दिवशी सुप्रिया सुळे यांनी केलंय. तर काल सुप्रिया सुळे यांनी ठेवलेल्या स्टेटसची सुद्धा चांगली चर्चा रंगली आणि यावरती सुद्धा आज सुप्रिया सुळे यांनी भाष्य केलं.
मधल्या काळामध्ये पवार साहेबांनी एक मुलाखत दिली होती आणि पुढचा जो काही निर्णय घ्यायचा आहे तो सुप्रियाताई घेतील असं त्यांनी म्हटलं होतं, त्यामुळे तुमच्याकडे नजर आहेत सगळ्यांची.
पण त्याला टाइमलाईन नाही ना, त्याला टाइमलाईन नाहीये.
होय, आज काही निर्णय हो
कार्यकर्त्यांच्या भावना ह्या नेहमीच आमच्यासाठी सर आखोपे असतात, त्याला काय माहिती नाही. आता बघूया ना कार्यक्रमात.
नाही. एकीकडे दोन्ही राष्ट्रवादीचे एकत्रीकरणाची चर्चा होते, अर्थात ती माध्यमांमध्ये होतेच हे मान्य आहे, पण त्याचवेळी दोन्ही राष्ट्रवादीचे एक वेगवेगळे मेळावे देखील पुण्यामध्ये होत आहेत, तर खरीच काही अशी चर्चा पक्षाच्या आतमध्ये तुम्हा वरिष्ठांमध्ये होते?
तर चौदा दिवसांनी परत आले. मी दोन दिवस दिल्लीला होते, मी काल पण इन्कम टॅक्स साठी दिल्लीला होते, मी आता परत आले. मी कार्यक्रमात पावणे एक वाजता निघणार.
त्याआधी कधी अशी चर्चा झालेली आहे?
माझ्या तरकडे नाही.
आपने जो आपने जो स्टेटस डाला है
अनेक आमदार म्हणतात, सोलापूर जिल्ह्यातले आमदार आहेत, त्यांचं पण म्हणणं आहे की सोबत जावं.
अरे सशक्त लोकतंत्र में मन में जो आया मैंने लिख लिया, वो मेरे माँ और मेरे बीच की बात है.
ओके.
दरम्यान सुप्रिया सुळे यांनी ठेवलेल्या स्टेटसवरती राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया बघूयात.
आमच्याकडे कुठला प्रस्ताव आलेला नाही, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये त्या विषयाची कधी चर्चा झालेली नाही आणि येईपर्यंत संभवत नाही. एक भाग. आता अन्याय आणि वगैरे वगैरे जे काय म्हटलं गेलेलं आहे ते कशा संदर्भात म्हटलं गेलं याची काही मला माहिती नाही. नेमकं त्याच्यामधलं माहिती प्राप्त झाली असती किंवा त्याच्यात नेमकं कशाबद्दलचा अन्याय आहे हे व्यक्त झालं असतं तर नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्या संदर्भातलं पक्षाचं अधिकृत मत मी त्या ठिकाणी प्रदर्शित केलं असतं.